नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की सगळ्यांना माहितीच आहे की बरेच जण स्वामी सेवा करतात, जी स्वामींची नवीन सेवेकरी आहेत किंवा जुने सेवेकरी आहेत. पण नवीन सेवेकऱ्यांना सतत असा प्रश्न पडत असतो की आपण खूप स्वामी सेवा करतो, खूप देवदेव करतो, तरी पण काही गोष्टी आपल्या मनासारखं होत नाहीत. ज्यावेळेस नवीन स्वामी सेवा करायला सुरुवात करतो त्यावेळेस आपल्याला त्रासच होतो. पण नवीन सेवेकरी आणि जुने सेवेकरी यात काय फरक आहे आणि मग स्वामी सेवा करत असताना सगळ्यात जास्तीत जास्त त्रासच का होतो ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काय होतं, नवीन सेवेकरी म्हणजे काय की एखाद्याने कोणीतरी सांगितलं, अरे अक्कलकोटचे हे स्वामी आहेत, तर त्या त्या स्वामींचं तू हे हे कर, किंवा तुझे एखादं काय काम होत नसेल किंवा एखाद्याचं लग्न वगैरे ठरत नसेल तर तू ह्या ह्या सेवा कर त्यांच्या, मग माझी ही इच्छा पूर्ण झाली, मग तुझी पण इच्छा पूर्ण होईल, असं कुठून तरी कोणाच्या तर्फे तरी आपल्याला माहिती होतं. त्यावेळेस मग आपण स्वामींची सेवा करायला सुरुवात करतो की ह्या ह्या गोष्टी कर म्हणून. मग त्यावेळेस मग आपल्याला सगळ्यात जास्त म्हणजे त्रासच होतो. आणि जुने सेवेकरी म्हणजे काय की जुने सेवेकरी म्हणजे असं नाही की जे सात आठ वर्षे किंवा दहा वर्षे स्वामी सेवा करतात याला जास्त स्वामी महत्त्व देत नाही. तुम्ही किती वर्ष सेवा करता हे जेवढं जास्त महत्त्वाचं नाही, तुम्ही किती मनापासून स्वामींची सेवा करता, तुम्ही किती मनापासून स्वामींना वेळ देता हे स्वामी बघतात. तुम्ही किती वर्ष सेवा करता हे नाही बघत. तर मग काय होतं, तर स्वामी सेवा करत असताना आपण किती मनापासून करतो हे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. तर मग काय होतं, मग जे नवीन सेवेकरी आहेत तर मग त्यांना मग त्रास का होतो नवीन स्वामी सेवा करत असताना? तर काय होतं, मग आपण काय म्हणतो की ज्यावेळेस एखादी गोष्ट नवीन चालू केल्यानंतर ती गोष्ट पटकन होत नाही मनासारखी, मग स्वामी सेवा करताना मग काय काय गोष्टी घडतात की सतत जांभळ्या येणे किंवा त्रास होणे. ज्यावेळेस आपण जे नवीन पारायणं करतात सुरुवातीला स्वामींचे स्वामी चरित्र सारामृत म्हणा किंवा गुरुचरित्र पारायण किंवा जपमाळ करत असेल अकरा माळी, तर त्यावेळेस आपल्याला सतत जांभळ्या येतात किंवा आपल्या सतत मनात वाईट विचार येतात. म्हणजे महिलांचं काय होतं की माहेरची आठवण येते किंवा सासरबद्दल काहीतरी वाईट, म्हणजे वाईट साईड चांगलं आठवत नाही काहीच. ज्यावेळेस पारायणं वगैरे करत असताना सतत वाईटच विचार येतात आणि मग असं वाटतं की आपण हे पारायण बंद करावं. एक अध्याय वाचन करून झालं की नंतर आपलं वाचन करायची इच्छा होतच नाही. मग ह्या ज्या गोष्टी घडतात तर ते का गोष्टी घडतात की आपण जे आत्तापर्यंतचे जे कर्म केले आहेत तर ते वाईट कर्म, नकारात्मक शक्ती आपल्या शरीरातून निघून जाण्यासाठी हे आपल्या मनातील मग सतत वाईट विचार येतात. ही इच्छा होत नाही की सेवा करण्यासाठी वगैरे. आम्ही किती पण स्वामी सेवा केली तरी मनासारखं होत नाही. मग एखाद्याचं काय होतं की आपण एखाद्याच्या घरी काय होतं की स्वामी सेवा करत नाहीत, एक दिवस स्वामी सेवा करतात, एक पारायण करतात आणि त्यांची जी इच्छा असेल ती पूर्ण होते. आणि मग असं बऱ्याच जणांना वाटतं आणि त्यांच्या घरी सतत नॉनव्हेज वगैरे बनवतात किंवा अजून काही गोष्टी होतात, तरी पण स्वामी त्यांची साथ देत असतात हे आपल्याला वाटतं. आणि आम्ही एवढं स्वामी स्वामी करतो, आम्ही एवढे पारायणं वगैरे करतो, तर आमच्या इच्छा का पूर्ण होत नाही, हे असं बऱ्याच जणांच्या मनात येतं किंवा बऱ्याच जणांना असे प्रश्न पडतात. तर ते काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण स्वामींची सेवा करतो त्यावेळेस मग आपण वाईट कर्म करायचे नसतात. म्हणजे वाईट कर्म म्हणजे काय की इतरांबद्दल वाईट बोलणे, इतरांचं वाईट चिंतणे किंवा इतरांबद्दल वाईट होऊ दे ह्या गोष्टी बोलणं, किंवा आपण इकडं देवदेव करायचं किंवा काही गोष्टी घाण करणे किंवा नॉनव्हेज वगैरे खाणे. बऱ्याच गोष्टी आहेत की जे आपण आपले कर्म जर आपण चांगले ठेवले तर आज जर आपण पारायण केलं तर ती गोष्ट स्वामींपर्यंत पोहोचते आणि ती इच्छा आपली आजच पूर्ण होते. आणि तुम्ही दिवसभर पारायण करता आणि रात्रभर जपमाळ वगैरे करता किंवा सतत तुमच्या घरात नामस्मरण असतं आणि मग तुम्ही तुमचे कर्म वाईट असतात, मग तुम्ही किती पण नामस्मरण करा किंवा पारायण करा, मग त्याचं तुम्हाला काहीच म्हणजे फळ भेटत नाही. त्यासाठी मग तुम्ही एक पारायण करा किंवा एक जपमाळ करा, पण दिवसभरात जे तुम्ही कर्म करता, दिवसभरात जे कामं करता ते चांगले कामं करा. मग तुमच्या एका पारायणाचे किंवा एका जपमाळीचं फळ तुम्हाला चांगलंच फळ मिळणार. मग त्यावेळेस मग काय होतं, बऱ्याच जणांना असं वाटतं की अरे मग हे काय स्वामी सेवा करायचं आहे, मग काय ह्या लोकांना सतत स्वामींचा वेड लागला आहे, असं बरेच जण म्हणतात की काय स्वामी स्वामी करता, असं बरेच जण म्हणतात. पण ज्याला स्वतःला अनुभव आले आहेत ना, मग ते स्वामी सेवेत येणारच, स्वामींची सेवा करणारच. तर मग काय होतं, मग ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्यावेळेस मग आपल्याला फक्त त्रासच होतो स्वामींची सेवा करताना. पण का त्रास होतो की सुरुवातीला आपण ज्यावेळेस नवीन नवीन सेवा करतो त्यावेळेस मग आपल्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते, वाईट जे विचार आहेत ते सगळे निघून जातात आणि आपले पुढं काहीतरी चांगलं होणार असतं. आपले जे वाईट दिवस असतील ते संपण्याची एक स्टेप असते, त्यामुळं मग ते दिवस संपणार असतात. आपले वाईट जे दिवस असतील, वाईट कर्म केलेले दिवस ते संपणार असतात, त्यामुळं मग आपल्याला त्रास होतो. मग ते संपत येणार होते दिवस म्हणून आपल्याला त्रास होतो. मग नंतर आपले चांगले दिवस येणार आहेत. हे स्वामींचा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा किंवा सांगण्याचा हा एक उद्देश असतो. पण काही लोकांना त्या गोष्टी समजत नाहीत. बरेच जणांना असं वाटतं काय एवढं आपण स्वामी सेवा करतो, पारायण करतो, तरी आपल्याला त्रासच होतो, मग नाही करायची मला स्वामी सेवा, मला नाही करायचं जपमाळ, हे असं बऱ्याच लोकांचं, महिलांचं वगैरे होतं. महिलांची चिडचिड होती, मी एवढं देवदेव करते तरी पण मनासारख्या गोष्टी होत नाहीत. पण स्वामी पण आपली परीक्षा बघतात की यांच्यामध्ये किती सहन करण्याची ताकद आहे, कितपत हे त्या आपल्या परीक्षेत पास होतात हे स्वामी बघत असतात.
आणि मग शेवटच्या स स्टेपला मग आपण ते ज्यावेळेस परीक्षा घेतात स्वामी त्यावेळेस मग आपण निराश होतो, हताश होतो आणि बरेच जण मग स्वामी सेवा सोडून देतात. पण असं करू नका, कारण ज्यावेळेस तुम्हाला सगळ्यात जास्त त्रास होतो त्यावेळेस तुमचा मग तो शेवटचा मार्ग असतो. मग तुम्हाला तिथून पुढे त्रास होणं बंद होणार असतो. हे स्वामींचा एक उद्देश असतो सांगण्याचा. मग हे समजत नाही तुम्हाला, त्यामुळे ह्या गोष्टी समजून घ्या. स्वामी ज्यावेळेस तुम्ही स्वामींचं नामस्मरण करता त्यावेळेस स्वामी काय सांगतात की तू माझ्यासाठी एक पावले चालते, मी तुझ्यासाठी शंभर पावले चालन, असं स्वामींचं हे वाक्य आहे. आणि ते खरोखर सगळ्यांच्या बाबतीत हे वाक्य घडलं आहे. स्वामी अशी कोणतीच गोष्ट नाही की जगात जी आत्तापर्यंत स्वामींना शक्य झाली नाही. अशक्य ही स्वामींनी शक्य करून दाखवलं आहे. तर त्यामुळं मग तुम्ही स्वामींची सेवा करा. जे वाईट घडतं, वाईट दिसतं, तर वाईट कर्म वगैरे तुम्ही करू नका स्वामी सेवा करत असाल तर. मग वाईट कर्म केल्यानंतर स्वामींची सेवा केला तर मग त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. ह्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी मग ह्या आपल्यासोबत घडत असतात. स्वामी सेवा करताना सतत वाईट विचार येतातच, हे सगळ्यांच्या बाबतीत होतंच सुरुवातीला. नंतर नंतर मग सगळं चांगलं होत असतं. त्यामुळं मग स्वामींच्या सेवेत शेवटपर्यंतच तुम्ही स्वामी सेवा करा. की असं नाही की थोडे दिवस तुमचं चांगलं झालं म्हणून तुम्ही मग स्वामी सेवा करणार, मग चांगलं झाल्यानंतर स्वामींकडे स्वामींना वेळ पण नाही देणार, नामस्मरण नाही करणार की किंवा पारायण वगैरे करणार नाही. तर ह्या गोष्टी करू नका. ज्यावेळेस आपल्याला गरज असेल त्यावेळेसच आपण स्वामींना धावा घ्यायचा नाही. ज्यावेळेस आपण सुखात असो किंवा दुःखात असो त्यावेळेस दोन्ही वेळेस स्वामी रायांना सांगायचं आहे की मी दोन्ही वेळेस तुमच्या सोबत राहणार आहे. मला सुख आले तरी मी तुमच्या सोबत राहीन आणि दुःख आले तरी मी तुमच्या सोबत राहीन, शेवटपर्यंत तुमचं नामस्मरण करत राहीन. हे असं मग स्वामींना सांगत राहायचं आहे. आणि मग ह्या ज्या तुमच्या सेवा आहेत दररोजच्या ज्या काही असतील, तारक मंत्र म्हणा किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचे वाचन म्हणा किंवा जपमाळ करणे किंवा श्री गुरुदेव दत्त यांचं जप करणे, ह्या ज्या पण कोणत्या सेवा आहेत त्या सेवा तुम्ही दररोज चालू ठेवायच्या आहेत. सेवांमध्ये खंड पडू देऊ नका. असं नाही की तुमची सगळी कामं सोडा किंवा घरातील कामं सोडा, त्याच्यानंतर मग तुम्ही स्वामींना अगोदर वेळ द्या मग तुमची कामं करा, असं स्वामी कधीच म्हणत नाहीत. तुम्ही तुमची सगळी कामं करा, घरातल्यांना जेवण वगैरे द्या, तुमची जी महत्त्वाची कामं आहेत ती कामं करा आणि मग तुमच्या दिवसभरातून मला थोडासा वेळ द्या, असं स्वामींचं म्हणन म्हणणं असतं. तुम्ही रिकामं बसून राहता आणि मग सतत स्वामींना म्हणत असता की माझं हे काम होऊ द्या, मी एवढं जप करतो, ते काम होऊ द्या, हे जप करतो, असं नाही. तुम्ही पण कष्ट करा, मग मी तुम्हाला त्या मार्गापर्यंत न्यायला साथ देतो. तुम्ही दिवसभर घरात बसल्यावर मग नामस्मरण केल्यानंतर स्वामी काय तुम्हाला साथ देणार आहेत ना. त्यासाठी आपण पण कष्ट घ्यायला लागतं, आपण पण मेहनत करायला लागते. मग त्यामुळंच त्यानंतरच मग आपल्या गुरुचा हात आपल्या पाठीशी असतो, गुरुची साथ आपल्याला कायम असते. त्यामुळे एकतरी गुरूंचा एक तरी गुरु असा असावी की त्यांची आपण सेवा करावी. त्यासाठी मग घरातील वातावरण पण चांगलं राहतं, मन प्रसन्न राहतं, घरात पण शांतता राहते, आर्थिक अडचणी दूर होतात. सगळ्या गोष्टींवर एकच उपाय आहे की स्वामींचं नामस्मरण वगैरे करा. तर मग आजच्या ह्या व्हिडिओत एवढीच माहिती सांगायची होती की ज्यावेळेस आपण स्वामींची सतत सेवा करतो त्यावेळेस आपल्याला त्रासच का होतो ते आजच्या व्हिडिओमधून सांगायचा उद्देश होता. तर आजचा हा व्हिडिओ इथेच संपला. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्हाला अजून माहिती हवी असेल इथून पुढच्या व्हिडिओची तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.